सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बघा, आता उद्यापासून नवरात्र सुरू होत आहे. तर ह्या नवरात्रीमध्ये आई भगवतीची सेवा प्रत्येक जण करत असतो. जो तो ज्याच्या त्याच्या परीने जशी शक्य होईल तशी आई भगवतीची सेवाही करत असतो. बघा की आपण घटस्थापना करतो. आता खूप जण समजा घटस्थापना नसन करत तर अखंड दिवा लावतात नऊ दिवस. आणि ह्या सगळ्यांमध्ये की बघा नऊ दिवस जी काही आपण आई भगवतीची सेवा करतो, आपल्या कुलदेवीची जी काही सेवा करतो, बघा की त्याच्यामध्ये जो काही आपण देवीचा कुलाचार करत असतो त्या सगळ्यांमध्ये दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण किंवा या ग्रंथाचा पाठ करणं हा खूप महत्त्वा म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि हा म्हणजे नवरात्रीचा अविभाज्य घटक आहे. दुर्गा सप्तशती पाठ करणं हे म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. ह्या नव म्हणजे नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्ही भले त्याचा एक पाठ करा, तीन करा, पाच करा, चौदा पाठ करा, कारण की ह्या ग्रंथाच्या प्रत्येक अध्यायाची वेगळी फलश्रुती आहे. तुमची कोणतीही अडचण असू द्या. तर बघा की म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता की दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ आपण का करावा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की याचा पाठ आपण का बरं करावा, पाठ कसा करावा. जर तुम्हाला एकच पाठ करायचा असेल किंवा एक दिवशी ह्याचं पारायण करायचं असेल, तीन दिवशी पारायण करायचं असेल किंवा तुम्हाला नऊ दिवसांचं ह्याचं पारायण करायचं असेल किंवा मग तुम्हाला एक, तीन, पाच, चौदा दुर्गा सप्तशती पाठ जर तुम्हाला करायचे असेल तर ते कसे करायचे आहे, तर आपण या सगळ्या प्रश्नांची आजच्या व्हिडिओमध्ये उत्तरं बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ आपण का बरं करावं. बघा की आपल्याकडून आई भगवतीची किंवा आपल्या कुलदेवीची वर्षभरात सेवा प्रत्येकाकडून होते असं नसतं. म्हणून ह्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला जो आई भगवतीची सेवा करायचा जो चान्स मिळतो तर तो आपण सोडायचा नाही. कारण की आई भगवती ही प्रत्येकाच्या घरामध्ये सूक्ष्म रूपाने वास असतो नऊ दिवस आणि खूप जास्त प्रमाणामध्ये देवी तत्व हे या पृथ्वीवर म्हणजे असतं. तर त्याच्यामुळे आपल्याला दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण हे करायचंच आहे. आवर्जून तुम्ही नसेल वेळ तर एक पारायण तरी करा, पण करायचंच आहे. तर बघा की आता पाठ का बरं करावं, तुमची कोणतीही अडचण असू द्या, म्हणजे जर म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये कोणतीही अडचण किंवा तुमची कोणतीही इच्छा असू द्या, बघा की आपली कुलदेवी म्हणजे काय की आपली ती आईच असते. तर आईची सेवा जेव्हा म्हणजे बाळ करतं तर बघा की आई पटकन खुश होते, पटकन प्रसन्न होते आणि पटकन आपल्याला पावते. तर ही गोष्ट ध्यानात ठेवा, त्याच्यामुळे आपल्याला सेवा ही करायचीच आहे. तर बघा तुम्हाला मूलबाळ होत नसेल समजा, तर त्याचा पण मंत्र आहे, तर तुम्ही तो मंत्र संपुट लावून दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं तुम्ही पारायण हे करू शकता. प्रत्येक ओळीला आपल्याला संपुट संपुट लावायचा आहे मंत्र आणि आपल्याला याचं पारायण हे करायचं आहे. त्याच्यानंतर जर तुमचा विवाह जमत नसेल तर त्याचा पण मंत्र आहे, तो मंत्र पण तुम्ही संपुट लावून दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. त्याच्यानंतर जर तुमची काही आर्थिक अडचण असेल किंवा जर तुम्हाला वाटतंय की घरामध्ये नकारात्मकता आपल्या घरामध्ये आहे किंवा काही बाहेरील बाधा आहे, कोणतीही तुमची अडचण असू द्या, तर त्याच्यासाठी तुम्ही दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण हे करायचंच आहे. तुम्हाला शंभर टक्के काय एकशे एक टक्का बघा की नऊ दिवसांमध्ये तुम्हाला म्हणजे या म्हणजे तुम्हाला याचा फायदा हा नक्की होणार आहे. आता पाठ का बरं करायचा हे आपल्याला आता समजलेलं आहे. आता याचे आपण नियम बघूया. पाठ आधी पाठ कसा करायचा आपण हे नंतर बघू, आधी त्याचे आपण नियम बघूया. तर नियम अगदी साधे नियम आहेत. बघा की आपण घटस्थापना तर करतोच, घटस्थापना केल्यानंतर त्याच्या पुढे किंवा देव्हाऱ्यासमोर किंवा त्याच्या बाजूला जागा असेल <clears throat> म्हणजे तुमच्या ॲडजस्ट जागेच्या ॲडजस्टमेंटनुसार तुम्ही कुठेही एक पाट घ्या किंवा चौरंग घ्या, त्याच्यावर एक तर नवीन कापड अंथरा, ते नसेल तर स्वच्छ कापड अंथरा, लाल कलरचं किंवा मग पिवळ्या कलरचं तुम्ही कापड अंथरायचं आहे. त्याच्यावर आपल्याला काय करायचं आहे की हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. मग आपल्याला ग्रंथ ठेवायचा आहे. आता बघा आपला घटाचा अखंड दिवा हा चालूच असतो, तर त्याच्यामुळे वेगळा दिवा लावायची आपल्याला काहीही गरज नाही, जर तुम्ही तिथेच जर पाठ करणार असाल तर. तर आता आपल्याला मग आपल्याला काय करायचं आहे की ग्रंथाची आपल्याला आधी पूजा करून घ्यायची आहे. आता ग्रंथाची पूजा आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे, अगदी मनपूर्वक नमस्कार करायचा आहे ग्रंथाला. याच्या आधी आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करताना आपल्याला आपलं नाव गोत्र सांगायचं आहे, तुम्ही किती पाठ करणार आहात सप्तशतीचे ते सांगायचं आहे. संकल्प झाल्यानंतर आपल्याला ग्रंथाची पूजा करायची आहे. आता ग्रंथाची पूजा झाल्यानंतर जो व्यक्ती वाचणार आहे म्हणजे कोणीही असू द्या, आणि आई भगवतीची सेवा करायला स्त्री पुरुष विवाहित अविवाहित असा कोणताही भेदभाव नाही. आईची सेवा ही प्रत्येक लेकरू हे म्हणजे आई आईची सेवा प्रत्येक लेकरू करू शकतं, तर त्याच्यामुळे हा भेदभाव नाही. कुणीही दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण हे करू शकतो आपण. तर आता आपल्याला काय करायचं आहे, जो व्यक्ती पाठ करायला बसणार आहे तर त्या व्यक्तीने पण स्वच्छ आसन घ्यायचं आहे. आसन घेतल्यानंतर आपण नऊ दिवसांमध्ये एकच जागा, ज्या जागेवर पहिल्या दिवशी बसलेला आहे त्याच जाग्यावर आपण नऊ दिवस हे बसायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ग्रंथ नऊ दिवस हलवायचा नाही. जो <clears throat> जिथे आपण ग्रंथ मांडलेला आहे तिथेच आपल्याला तो ग्रंथ ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पाठ करताना आपल्याला साडी घालायची आहे, हातामध्ये हिरव्या किंवा लाल कलरच्या बांगड्या घालायच्या आहे, कपाळाला आपल्याला कुंकू लावायचं आहे, आपल्याला काळे कपडे हे घालायचे नाही. नऊ दिवस म्हणजे आपल्याला काळे कपडे तर घालायचे नसतातच. आणि अजून त्याचे नियम काय की म्हणजे कोणी करत पण नाही ह्या गोष्टी. नऊ दिवस आपल्याला मांसाहार मद्यपान हे करायचं नाही. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये कुणीही व्यक्ती आला, समजा पाहुणा किंवा कोणीही जरी आलं तर त्याला आपल्याला निर्मुखी हे पाठवायचं नाही, म्हणजे त्याला काही आपल्याला खायला किंवा कमीत कमी पाणी तरी त्याला द्यायचं आहे. त्याच्यानंतर नऊ दिवसांमध्ये आपल्याला खोटं बोलायचं नाही. नऊ दिवस आपल्याला थोरा मोठ्यांचा आदर करायचा आहे, आपल्याला खोटं बोलायचं नाही. जर समजा तुमचा उपवास नसेल तर कांदा लसूण खायचं का? तर हे बघा, कांदा लसूण हे तामसी वृत्तीचे पदार्थ आहे, तर त्याच्यामुळे जर म्हणजे तुम्हाला जर खायचं असेलच, तुम्हाला अगदी होत नसेल त्याच्याशिवाय तर तुम्ही खाऊ शकता, पण नाही खाल्लं तर चांगलंच आहे. कारण की कसं असतं की किमान आपली दोन तासाची बैठक होते आणि आपल्याला जर चौदा पाठ करायचे म्हटलं तर कमीत कमी आपल्याला दिवसाचे दोन पाठ करावे लागतात. तर त्याच्यामुळे काय होतं की ॲसिडिटी वाढते, तर त्याच्यामुळे कांदा लसूण हा आपण वर्ज्य करायचा आहे शक्यतो, तर खायचं नाही. कुणाच्या घरचंही आपल्याला नऊ दिवस खायचं नाही. तर असे अगदी छोटेसे नियम आहेत त्याचे. तर आता आपण बघूया की आपल्याला पाठ कसे करायचे आहे. तर हे बघा की हा आहे दुर्गा सप्तशती हा ग्रंथ, म्हणजे हा प्राकृतचा ग्रंथ आहे. या याच्यामधलाच फक्त याचा कव्हर पण एक वेगळा मिळतो. तर हा दिंडोरी प्रणित म्हणजे मी केंद्रातून घेतलेला हा ग्रंथ आहे. तर आता आपल्याला ह्या ग्रंथाचं पारायण करताना काय करायचं आहे तर आपण हे बघूया. तर बघा की जेव्हा आपण ह्या ग्रंथाचं जेव्हा पाठ करतो तर आपल्याला एक दिवसाचं जर पारायण करायचं असेल, समजा वेळ नसेल, एक दिवसाचं जर पारायण करायचं असेल तर आपण ते पारायण कसं करायचं आहे तर आपण हे बघूया. तर बघा की आता हे सगळे गोष्टी कसं असतं की आपण जेव्हा घटस्थापना करतो तर तेव्हा आपण देवीची प्रतिमा ही म्हणजे देवीचा फोटो ठेवलेला असतो पूजेमध्ये, घटस्थापना केलेली असती. त्याच्यानंतर आपण गणपती बाप्पांची देखील पंचोपचार पूजा केलेली असती, त्यांची पण स्थापना केलेली असती. तर त्याच्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींची काही गरज नाही. आपण संकल्प देखील केलेला आहे सुरुवातीला. तर आता हे वाचताना आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा एक दिवशीचं आपण पारायण करतो तेव्हा <coughs> बघा की आपल्याला प्रथम काय करायचं आहे आपल्याला देवी कवच वाचायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला अलगरा स्तोत्र वाचायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला किलक स्तोत्र वाचायचं आहे, नवार्ण मंत्राचा जप करायचा आहे. आणि जेव्हा पहिल्या दिवशी आपण पारायण करतो तर त्यावेळेस आपल्याला स्वामी स्तवन वाचायचं आहे. आधी श्री स्वामी समर्थ महाराजांची आपल्याला एक माळ जप करायची आहे, नवार्ण मंत्राची एक माळ जप करायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला देवी कवच, अर्गला स्तोत्र, किलक स्तोत्र हे वाचायचं आहे. आता हे वाचल्यानंतर आपल्याला एक ते तेरा अध्याय हे पूर्ण वाचायचे आहे. आता एक ते तेरा अध्याय वाचून झाल्यावर आपल्याला रात्री सुक्तम वाचायचं आहे, त्याच्यानंतर देवी सुक्तमचं पठण करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला क्षमा प्रार्थना करायची आहे. तर असं जेव्हा तुम्ही हे सगळं वाचाल तर असा तुमचा हा एक पाठ पूर्ण झाला आहे. तर आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे सगळं आपल्याला एका बैठकीतच वाचायचं आहे, तेव्हा आपला एक पाठ होतो. अर्ध सकाळी अर्ध संध्याकाळी आपल्याला असं वाचायचं नाही. त्याच्यानंतर जर आपल्याला तीन दिवसाचं पारायण करायचं आहे तर कसं करायचं, सेम आता आपण सगळी पूजा मांडणी वगैरे केलेली आहे, संकल्प पण केलेला आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, पहिल्या देवी कवच वाचायचं, अर्गला अर्गला स्तोत्र वाचायचं, किलक स्तोत्र वाचायचं, नवार्णव मंत्राचा जप करायचा. त्याच्यानंतर आपल्याला प्रथम चरित्र म्हणजे पहिला अध्याय हा वाचायचा आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी सेम देवीची पूजा करायची, देवी कवच वाचायचं, अर्ग अलगरा स्तोत्र वाचायचं, किलक स्तोत्र वाचायचं, नवार्णव मंत्राचा जप करायचा. त्याच्यानंतर आपल्याला दोन ते चार अध्याय हे वाचायचे आहे. अशाच प्रकारे आपल्याला आपल्याला प्रत्येक दिवशी देवी कवच, अर्गला स्तोत्र, किलक स्तोत्र, नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. असेच वाचत वाचत आपल्याला त्याच्यानंतर दोन अध्याय असं वाचत वाचत आपल्याला तेरा अध्याय हे वाचायचे आहे. तिसऱ्या दिवशी काय करायचं आहे तर सेम आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे, देवी कवच वाचायचं आहे, अर्गला स्तोत्र वाचायचं आहे, किलक स्तोत्र किलक स्तोत्र वाचायचं आहे, नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पाच ते तेरा अध्याय वाचायचे आहे. आणि हे वाचून झाल्यानंतर आपल्याला रात्री सुक्तम, देवी सुक्तम आणि क्षमा प्रार्थना ही करायची आहे. म्हणजे तुमचं झालं हे तीन दिवसाचं पारायण. आता नऊ दिवसाची पारायण पद्धती, तर आता नऊ दिवस आपल्याला सेम करायचं आहे. प्रत्येक दिवशी तुम्हाला देवी कवच, किलक स्तोत्रम, अर्गला स्तोत्रम, नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. मग तुमचे जेवढे अध्याय येत असेल, समजा दोन अध्याय, एक अध्याय जो असेल तो तो अध्याय वाचायचा आहे. परत तुम्हाला त्याच्या पुढच्या दिवशी पण हे सगळं वाचायचं आहे आणि मग त्याच्या पुढचे अध्याय आपल्याला वाचायचे आहे. तेराव्या म्हणजे जेव्हा आपण शेवटच्या दिवशी अध्याय वाचतो तर त्यावेळेस आपल्याला सेम की किलक स्तोत्र, अल अलगरा स्तोत्र, नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे, देव्या कवच वाचायचा आहे. मग आपल्याला राहिलेले जे काही तेरावा अध्याय आहे तुमचा बारा तेरा तो वाचायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला रात्री सुक्तम, देवी सुक्तमचं पठण करायचं आहे, क्षमा प्रार्थना करायची आहे. म्हणजे अशा प्रकारे तुमचा नऊ दिवसांमध्ये आपला एक पा एक पाठ हा पूर्ण होतो. आता त्याच्यानंतर जर तुम्हाला समजा चौदा पाठ करायचे असेल तर चौदा पाठ जेव्हा आपण करतो तर आपल्याला त्याच्याने नवचंडी केल्याचं फळ मिळत असतं. तर आता जेव्हा आपण चौदा पाठ करतो तर चौदा पाठ करताना आपल्याला सेम जे आत्ता मी सांगितलं की म्हणजे देवी देवी कवच पासून अर्गला स्तोत्र, किलक स्तोत्र, मग तुम्हाला पूर्ण एक ते तेरा अध्याय वाचायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला रात्री सुक्तम जी क्षमा प्रार्थना आहे तर हे पूर्ण वाचायचं आहे. म्हणजे असा एक पाठ होतो. तर तुम्हाला असं एक पाठ, त्याच्यानंतर आपल्याला दिव दिवसातले दिवसातले दोन पाठ, तर असं तुम्हाला करायचे आहे. अशी तुम्ही चौदा तुमच्या वेळेनुसार तुम्ही त्या चौदा पाठाची जी आहे तर ती विभागणी करून घ्यायची आहे. एक पाठ कधी करायचा, तुम्हाला कोणत्या दिवशी दोन पाठ करायचे, तर अशी तुम्ही विभागणीही करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपले नऊ दिवसांमध्ये चौदा पाठ हे पूर्ण होतात. तर अशा प्रकारे आपल्याला हा पूर्ण ग्रंथ वाचायचा आहे. म्हणजे अगदी सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत आपल्याला हा पूर्ण ग्रंथ वाचायचा आहे, तेव्हा आपला याचा एक पाठ पूर्ण होतो. तर अशा प्रकारे ह्या नवरात्रीमध्ये आई भगवतीची सेवा आपल्याला प्रत्येकालाच करायची आहे आणि याचा अनुभव खरंच खूप चांगला आहे. म्हणजे असं म्हणतात की नऊ दिवसांमध्ये आई भगवती ही आपल्याला दर्शन देतेच आणि खरंच दर्शन देतेच. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तर अशा प्रकारे झालेली सेवा आपण स्वामींच्या चरणी रुजू करूया. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.